ऑलमोस्ट एक महिना झालं मी तुमच्याबरोबर ना रेसिपी शेअर केली, ना व्लॉग, ना शॉर्ट्स, काहीच नाही. म्हटलं चला सुरुवात करूयात, कारण आता चॅनल तर छान चालला आहे, पण मीच काही अपलोड करत नाही आहे. घरात एवढी कामं असतात की त्यामुळं ना असं एडिटिंग करायचं मन होत नाही. पण आता म्हटलं करायला तर पाहिजे, आता काढलाच हे तर तेही केलं पाहिजे. आज आहे व्हॅलेंटाईन्स डे आणि त्यासाठी स्पेशल एक झालं की एक घरामध्ये मेनू. आजही खूप सारं काम आहे, तरी पण म्हटलं की चला जेवढं होईल तेवढं शूट करूयात. तर सकाळी मी नाश्त्यासाठी बनवत होते पराठा. तर हा 4 in 1 paratha आहे. मी एका साईडला बटाट्याचं जे आपण आलू पराठा बनवतो ना त्याचं मिश्रण टाकलं, कांदा टाकला, चीज आणि पनीर असं किसून टाकलं 4 ठिकाणी. आणि तुम्ही बघितलंच त्याप्रमाणे मी फोल्ड केलं. हा पराठा मला एवढा आवडतो की विचारायचंच नाही. म्हणजे हा मलाच नाही, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो. सगळे फ्लेवर याच्यामध्ये होतात. आणि हा मला हा त्रिकोणी काय पराठा लाटता येत नाही, तरीही मी ट्राय केला. आणि खरंच सांगते, तुम्ही एकदा हा पराठा ट्राय करा, नक्की नक्की तुम्हाला आवडेल. एक पराठा खाल्लं तरी पोट भरेल आणि मस्तच लागतो हा. बाहेर तर कुठं मिळणार नाही, घरीच तुम्ही जर ट्राय केला तर होऊन जाईल. तर याच्यावरती थोडेसे तीळ टाकायचे. इथं काळे आणि पांढरे तीळ मी दोन्ही मिक्स टाकले, त्याचबरोबर कोथिंबीर, कारण हा पराठा छानही दिसायला पाहिजे. म्हणजे जेवण आपण बनवतो पण ते दिसायलाही छान पाहिजे, असं माझं मोटिव्ह असतं. बरं असो, इथं घरचंच तूप टाकले तव्यामध्ये आणि कमी गॅसवरती हा पराठा भाजायचा. जेवढ्या कमी गॅसवरती जास्त वेळ पराठा भाजाल तुम्ही तर तेवढा छान खरपूस असा होतो हा. म्हणून कमी गॅसवरती आणि तूप टाकायला काही चिंगूसपणा करायचा नाही, भरपूर सारं तूप, मस्त असा पराठा तयार आहे. आता खूप लोक मला कमेंट करतात की तुम्ही गहू वापरता की मैदा, तर मी गहूच वापरते. हे लोकवन गहू आहे, मैदा वगैरे नाही वापरत मी. आता बघा हा पराठा किती सुंदर दिसतोय ना. अजून तूप टाकायचं आणि हा पराठा असा बनवला ना, याला अशा प्रकारे क्रश करायचं, म्हणजे सगळं असं मस्त जसं आपण नान वगैरे क्रश करतो ना असं तसं क्रिस्पी क्रिस्पी झालं पाहिजे. आणि तुम्हाला मी दाखवते, म्हणजे मला तर असं कंट्रोलच झालं नाही, कधी खाईल असं झालं. मी खाल्लं, नंतर मुलांना यांना सगळ्यांना गरमागरम पराठे बनवले, त्यामुळे पुढचा काय व्हिडिओ जास्त काय काढला नाही, फक्त एवढाच दाखवला पराठ्याचा की हा पराठा कसा बनतोय. आणि तुम्हाला दाखवते बघा, हा पनीर, इकडं साईडला चीज, एका साईडला बटाट्याचं मिश्रण, मस्त होतो. नक्की नक्की ट्राय करा. आता नाश्ता तर झाला, त्यानंतर मी क्लिप घेतली डायरेक्ट जेवणाची. आणि आज स्पेशल मेनू झाला पाहिजे तर फिश फ्राय बनवलं होतं यांच्यासाठी. आणि आम्ही काय फिश खात नाही, म्हणजे मी आणि मुलं, म्हणून आमच्यासाठी बनवलं होतं पनीर, त्याचबरोबर बासुंदी. तर पनीर वगैरे मला काय बनवायची इच्छा नव्हती, पण हे म्हटले मी खाणार आहे आणि मग तुम्ही कसं, म्हणून आमच्यासाठी पनीर बाहेरून आणलं होतं आणि मी घरी बनवलं होतं. मुलं इकडं खेळायला गेली, मुलं खेळत होती तोपर्यंत मी केक बनवला. आता हाही व्हिडिओ लक्षात नाही माझ्या काढायचा, म्हणजे एवढी कामं होती, जेवणाची भांडी वगैरे सगळं, आणि त्यानंतर केकही बनवायचा होता. तर केक बनवला आणि नंतर मग झाला जिमचा टाईम. अशा प्रकारे पूर्ण दिवस गेला. तर केक बनवल्यानंतर मी आणि हे दोघंही आम्ही जिमला आलो आणि जिम केली. आता एवढं सगळं खातोय म्हटल्यानंतर ह्या गोष्टी तर केल्याच पाहिजेत, हो की नाही? मग सगळं तर काही जिरत नाही आणि पण हे ट्राय करतोय आता आम्ही. आणि घरी आल्यानंतर मुलांनी सरप्राईज दिलं होतं. मस्त फ्रेश झालो आणि बघितलं तर मुलांचं सरप्राईज. केक तर आधीच बनवलं होता, पण मुलं म्हटले आम्ही पण स्पेशल केलं आहे तुमच्यासाठी काहीतरी. व्हॅलेंटाईन्स डे हा फक्त कपलचा नसतो, सगळ्यांचाच असतो असं मी सांगितलं होतं. आणि त्यांनी धूप लावली होती रूममध्ये, त्यांच्या बेडरूममध्ये. आणि इथं बघा हे फोटोज त्यांनी कुठनं शोधून काढले माहीत नाही आणि ते फोटो लावले. त्याचबरोबर अशा प्रकारे 2 बॉक्स बनवले, चॉकलेट्स टाकले होते दोघांना सेम सेम. आणि त्यांची घाई म्हणजे हातात देतात नाही देतात तोपर्यंत काय म्हणाले तर हे चॉकलेट्स आमचे आहेत. मग म्हटलं हे दिलंच कशाला, तर म्हणे सरप्राईज असंच, एक चॉकलेट तुमची एक चॉकलेट आमची. म्हटलं ठीक आहे, पण त्यांनी एवढं केलं हेच खूप मोठं आहे आणि आजकाल मुलंच करतात. ह्यांनी तर आजपर्यंत माझ्यासाठी कधीच काही केलं नाही, मी प्रत्येक वेळेस करत असते, मुलंही आता करतात, पण आमच्या ह्यांना येत पण नाही. बरं असो, तरी पण <laughs> नाही का ह्याच गोष्टीत आम्ही आनंद घेतो. केक बनवायला मला तेवढी मदत केली होती थोडीशी. आणि ह्या अशा प्रकारे मी हा केक बनवला होता. दिसलाच तुम्हाला, रोज फ्लेवरचा होता, ब्लॅक फॉरेस्टमध्ये. आणि मग सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट केला व्हॅलेंटाईन्स डे. खूप छान असा दिवस गेला, मस्त गेला. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी सगळ्यांनाच आवडतात. मस्त असं सेलिब्रेशन झालं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर हा प्रॉपर व्लॉग नाही म्हणू शकत, कारण मी ज्या ज्या क्लिप्स घेतल्या होत्या त्या ॲड केलेल्या आहेत, त्यामुळं हा प्रॉपर व्लॉग अजून मला काही बनवता पण येत नाही. पण म्हटलं की आयुष्यभर माझ्याबरोबर हा सेव्ह राहील. आणि अजून मी घरात काय काय बनवत असते, म्हणजे रेसिपीज तर तुमच्याबरोबर शेअर करते, पण अजून खूप साऱ्या गोष्टी मी दररोज बनवत असते, त्या तुम्हाला थोड्या थोड्या दाखवाव्यात. आणि जर त्या तुम्हाला आवडल्या तर तुम्ही कमेंट करून सांगालच की ताई याची रेसिपी शेअर करा. म्हणून मी हा व्हिडिओ किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ शेअर करायचं ठरवतीये, म्हणजे विचार करतीये. बघूयात आता किती पॉसिबल होईल ते. बरं, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हा सबस्क्राईब करायला काही विसरू नका. परत भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.